बहुचर्चित महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडली आहे. महाराष्ट्रभरातून काल पासष्ट पूर्णांक अकरा टक्के इतकं मतदान झालं असून दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील उमेदवारांचं भवितव्य हे बॅलेट मशीनमध्ये कैद झालंय, ज्याचा निकाल हा तेवीस नोव्हेंबर रोजी आपल्याला बघायला मिळणार आहे. मात्र त्यापूर्वी जी काही मतदान प्रक्रिया काल पार पडली आहे त्या दरम्यान ज्या काही घटना घडल्या आणि संध्याकाळी मतदारसंघानुसार जी काही मतदानाची आकडेवारी समोर आली त्यावरून आम्ही आकलन करत पश्चिम महाराष्ट्रातले पाच मतदारसंघ काढले आहेत, जिथे शरद पवारांनी मैदानात उतरवलेले उमेदवार हे स्पष्टपणे विजयी होताना दिसत आहेत. तर हे उमेदवार कोणते, त्यांचे मतदारसंघ कोणते, तिथे लढत कशी होती, चला तर मग जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तेवीस तारखेला म्हणजेच निकालाच्या दिवशी तुम्हाला निकालाचा सर्व अपडेट सर्वात जलद Maharashtrabhumi वर सकाळी सात वाजेपासून बघायला मिळणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या मूळ विषयाकडे येऊयात. sharad pawar म्हटलं की पश्चिम महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र म्हटलं की sharad pawar, हे समीकरण महाराष्ट्राच्या राज्यात गेल्या चाळीस वर्षांपासून आपल्याला बघायला मिळतं. पश्चिम महाराष्ट्राने कायमच शरद पवारांची साथ दिली आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत देखील पश्चिम महाराष्ट्रातूनच पवारांचे सर्वाधिक आमदार निवडून आले होते. मात्र पक्षफुटीनंतर पश्चिम महाराष्ट्रातूनच पवारांचे सर्वाधिक आमदार पक्ष सोडून गेले देखील. आता पुन्हा पश्चिम महाराष्ट्राने पवारांना यंदाचा विधानसभा निवडणुकीत साथ देण्याचं ठरवलेलं दिसतंय. त्यानुसार जर बघायला गेलं तर शरद पवारांचे पाच आमदार स्पष्टपणे पश्चिम महाराष्ट्रातून निवडणूक निकालाच्या पहिल्यांदाच निवडून येतील असं दिसतंय. आता यामध्ये आम्ही पारंपरिक शरद पवारांचे जे आमदार होते त्यांचं नाव घेतलेलं नाहीये, जे नवीन आमदार होते आणि जे चर्चेत होते असे चेहरे यामध्ये आहेत. यातलं पहिलं नाव ते म्हणजे शिराळ्यातून मानसिंग नाईक यांचं. सांगली जिल्ह्यातला शिराळा मतदारसंघ हा तसा पारंपरिकरित्या काँग्रेस विचाराचा मतदारसंघ राहिलेला आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत इथून जयंत पाटलांचे निकटवर्तीय मानले जाणारे मानसिंगराव नाईक हे निवडून आले होते. यंदा देखील पवारांनी त्यांना एकनिष्ठ राहिल्यामुळे पुन्हा मैदानात उतरवलं असून त्यांच्या विरोधात भाजपचे सत्यजित देशमुख यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र ही बाब तिथल्या प्रस्थापित महाडिक घराण्याला आवडली नव्हती. सम्राट महाडिक यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आता महाडिक आणि देशमुख हे पारंपरिकरित्या जयंत पाटलांचे विरोधक राहिलेले आहेत. त्यामुळे इथले जे काही जयंत पाटील विरोधक मतं होती ती महाडिक आणि देशमुखांमध्ये विभाजित झाली आहे. त्यामुळे याचा सरळ सरळ फायदा इथे जयंत पाटील समर्थक मानसिंगराव नाईक यांना होताना दिसतोय. शिवाय इथली मतदानाची जर टक्केवारी बघितली तर शिराळ्यात अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पंचेचाळीस टक्के इतकं मतदान झालेलं आहे. विशेष म्हणजे शेवटच्या काही तासात ही मतांची टक्केवारी वाढली होती आणि स्थानिक पत्रकारांशी बोलताना असं कळलं आहे की हे जे मतदान होतं ते पारंपरिकरित्या मानसिंगराव नाईक यांना जाणार होतं. त्यामुळे इथे मानसिंगराव पुन्हा विजयी होतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. शिराळ्यातून थोडं बाजूला येऊ म्हणजेच कोल्हापुरात.
कोल्हापुरात चंदगड विधानसभा मतदारसंघ हा मतदारसंघ पारंपरिकरित्या राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून फक्त दोन हजार चारचा जर आपण सोडला तर या मतदारसंघांनी शरद पवारांना कायमच साथ दिली आहे. गेल्या वेळी देखील शरद पवारांचे राजेश पाटील हे या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आले होते. मात्र पक्षफुटीनंतर त्यांनी अजित पवारांची साथ देणं पसंत केलं. पुढे ही बाब ओळखून शरद पवारांनी येथून माजी आमदार बाबासाहेब कुपेकर यांच्या कन्या नंदिनी कुपेकर यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं. आता कुपेकर घराणं म्हणजे इथलं पारंपरिक प्रस्थापित घराणं म्हणून ओळखलं जातं. सहकाराचं राजकारण, नातेगोत्यातलं राजकारण या गोष्टींची जोड बसून शरद पवारांनी कुपेकर घराण्याला बळ देण्याचा प्रयत्न केला होता. त्यानुसार बाळासाहेब कुपेकर यांच्या निधनानंतर संध्यादेवी कुपेकर यांनी चंदगडची सूत्र आपल्या हाती ठेवली होती. यंदा नंदिनी कुपेकरांना शरद पवारांनी निवडणुकीच्या मैदानात उतरवलं. शिवाय हा मतदारसंघ शरद पवार यांना मानणारा असल्यामुळे इथे कुपेकर घराण्याची ताकद प्लस शरद पवारांना मानणारा वर्ग या गोष्टींची बेरीज या मतदारसंघात पवारांच्या गोठ्यात दाखल करते. शिवाय दुसऱ्या बाजूला म्हणजेच महायुतीच्या बाजूला इथे एक मायनस मध्ये घेऊन जाणारा पॉइंट म्हणजे इथे भाजपमधून बंडखोरीकरांचं इथं भाजपमधून बंडखोरी करत शिवाजी पाटलांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता, ज्याचा फटका इथे अजित पवारांच्या राजेश पाटलांना होताना दिसतोय, ज्यामुळे नंदिनी कुपेकरांचा विजय हा सोपा झालाय. यानंतर साखर पट्ट्यातलंच आणखी एक नाव येतं ते म्हणजे माळशिरस मतदारसंघातून. माळशिरस विधानसभा मतदारसंघात अडुसष्ट पूर्णांक नव्वद टक्के इतकं मतदान झालेलं असून इथे शरद पवारांचे उमेदवार उत्तमराव जानकर आणि देवेंद्र फडणवीस यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे राम सातपुते यांच्यामध्ये थेट लढत होती. या मतदारसंघात पूर्वीपासूनच समीकरणं लावली जात होती, ती म्हणजे इथे असलेली धनगर मतं प्लस मोहिते पाटलांची मतं शरद पवारांच्या उमेदवाराच्या अजून जाणाऱ्या होत्या, त्यामुळे इथून शरद पवारांचे उमेदवार हे विजयी होणारच होते. शिवाय या भागातल्या देखील काही स्थानिक पत्रकारांशी बोललं तर उत्तमराव जानकर हे सहजपणे आणि मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असं बोललं जात आहे. पुढे थेट पवारांचा गड असलेल्या बारामतीत येऊयात. अजितदादांच्या बंडानंतर बारामती पवारांसाठी उमेदवार कोण हा प्रश्न सगळीकडे उपस्थित केला जात होता. मात्र अशातच पवारांनी इथे आपला हुकमी एक्का चालवला आणि अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांचे पुत्र युगेंद्र पवार यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं. मात्र अजित पवार यांचा बारामतीवर असलेला होल्ड, त्यांनी केलेली विकास कामं, तरुण वर्गाची त्यांना असलेली साथ यामुळे कुठेतरी अजित पवार यांचा पराभव करणं हा बारामतीत अवघड असल्याचं बोललं जात होतं. मात्र sharad pawar बिंग sharad pawar, ते कोणती निवडणूक कधी फिरवतील हे कोणीही सांगू शकत नाही. त्यांनी बारामतीची निवडणूक देखील फिरवली असे चित्र कुठेतरी बघायला मिळतंय. कारण इलेक्टोरल संस्था, मॅट्रिज संस्था, चाणक्य संस्था आणि पोल डायरी संस्था या चारही संस्थांच्या एक्झिट पोलनुसार बारामती विधानसभा मतदारसंघात ajit pawar यांचा पराभव होतोय. आता बारामतीलाच खेटून असलेला मतदारसंघ म्हणजे फलटण विधानसभा मतदारसंघ.
रामराजे नाईक निंबाळकर देखील तोच उमेदवार डोळे झाकून विजयी होत असतो. दोन हजार नऊ पासून रामराजे नाईक निंबाळकर यांनी इथे दीपक चव्हाण यांना आमदार म्हणून निवडून आणलं आहे. आता गेल्या वर्षी राष्ट्रवादीत फूट पडली त्यावेळी रामराजेंनी अजित पवारांसोबत जाणं पसंत केलं होतं. मात्र काही महिन्यांपासून आपण रामराजेंची प्रतिक्रिया पाहिली तर रामराजे पुन्हा शरद पवारांकडे येण्यासाठी इच्छुक होते. मात्र पवार काही याबाबत सकारात्मक नसल्यामुळे रामराजेंनी दीपक चव्हाण यांना आणि आपले बंधू संजीव राजे यांना पवारांकडे पाठवलं. त्यानुसार पवारांनी दीपक चव्हाण यांना पुन्हा फलटणची उमेदवारी देखील दिली. तर त्यांच्या विरोधात अजित पवारांनी सचिन पाटलांना मैदानात उतरवलं. मात्र इथून रामराजे नाईक निंबाळकर यांची अदृश्य शक्ती अद्यापही दीपक चव्हाण यांच्या पाठीमागे असल्यामुळे इथून दीपक चव्हाण हेच पुन्हा मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असंच एक समीकरण लावलं जात आहे. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.